जिल्हा परिषदेच्या नारायणगाव वारुवाडी गटातून सुमारे साडेसात हजार मतांची विक्रमी आघाडी घेत नेहा योगेश पाटे यांनी दणदणीत विजय मिळवला. लेण्याद्री येथे आज सकाळी झालेल्या मतमोजणीच्या वेळीच नारायणगाव येथील उपसरपंच बाबू पाटे यांचे सहकारी कार्यकर्ते वाजत गाजत निकाल ऐकण्यासाठी गेले होते. संपूर्ण तालुक्यातून तेथे आलेल्या विविध पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये नारायणगावकरांचा जल्लोष लक्ष वेधून घेत होता आणि सर्वात पहिला निकालही नारायणगाव वारुवाडी गटाचा जाहीर झाला. नेहा पाटे यांच्याबरोबरच शिवसेनेचे पंचायत समितीचे दोन्ही उमेदवार निवडून आले होते. निकाल जाहीर होताच कार्यकर्त्यांनी ढोल ताशाच्या गजरात एकच जल्लोष केला. त्यानंतर सायंकाळी पाच वाजता जिल्हा परिषदेच्या विजयी उमेदवार नेहा पाटे, पंचायत समितीच्या दोनही विजयी उमेदवार सुषमा वाव्हळ व जयश्री बनकर यांची उघड्या जीपमधून मोठ्या उत्साहात नारायणगावच्या मुख्य बाजारपेठेतून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी शिवसैनिकांनी एकच जल्लोष केला. भगवा गुलाल उधळत डीजेच्या तालावर मोठ्या गर्दीमध्ये ही मिरवणूक पार पडली. बाबू पाटे यांचे सहकारी संतोष वाजगे, आरिफ आतार, पप्पू भूमकर, ईश्वर पाटे यांच्या नावांचे बॅनर कार्यकर्त्यांनी झळकावीत एकूणच सांघिक कामगिरी कशी असते हे दाखवून दिले. या विजयी मिरवणुकीत नारायणगावकरही मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते.
अरे भाई, काय विजयाची पहिली प्रतिक्रिया?
विजयाची काय आता ही ज- जल्लोष चाललाय विजयाचा. हा? नारायणगावकरांनी भरभरून दिलं, भरभरून, म्हणजे खूप नारायणगाव वारवाड्याने भरभरून दिलं.
तिन्ही सीटं लागली, तिन्ही सीटं लागली.
तिन्ही सीटं लागली, तिन्ही सीटं लागली. अं, मतदारांनी अं, व्यवस्थित कौल दिला बा.
बाबूबाईंचं लीड किती होतं सगळं? वहिनीचं साडेसात हजार.
बाबूभाईचं लीड साडेसात हजार होती, साडेसात हजार.
वन साइड झाली.
One side.
काय पहिली प्रतिक्रिया?
नारायणगावचे, वारुळवाडीचे, त्याचप्रमाणे सर्व पंच पंचक्रोशीतील रहिवा रहिवासी जे बाबा पाटे यांना कायम साथ देतात, या निवडणुकीत भरघोस मतांनी त्यांनी विजय केल्याबद्दल सर्व मतदारांचे मनापासून आभार आणि आपला सगळ्यांची सेवा करण्याची सेवा करण्याची संधी दिल्याबद्दल आपल्या सर्वांच्या मनापासून आभार.